ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांची आरक्षण सोडत बुधवारी तेवीस एप्रिल रोजी तहसील कार्यालयामध्ये काढण्यात आली आहे. ओबीसीसाठी चोवीस, अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी तेरा, अनुसूचित जमातींच्या प्रवर्गासाठी सात, खुल्या प्रवर्गासाठी चव्वेचाळीस अशा अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायत सरपंचांच्या आरक्षण सोडत तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली आहे. सात वर्षाच्या आशिष कांबळे या मुलाच्या हस्ते पारदर्शक बरणीमधनं आरक्षण चिठ्ठ्या काढण्यात आल्यात. अनुसूचित जातीसाठी तालुक्यातील बुऱ्हाणपूर, शहापूर, गोणेगाव, सुरेगाव, गंगा, लांडेवाडी, रामडोह, शिंगणापूर, अमळनेर, खुणेगाव, बेलेकरवाडी, मांडेगव्हाण, उस्थळ खालसा, मुकिंदपूर या ग्रामपंचायतसाठी आरक्षण जाहीर झालंय. तर अनुसूचित जमातीसाठी वाटापूर, पाणेगाव, कारेगाव, निंभारी, गोंडेगाव, जवळे बुद्रुक, जैनपूर या ग्रामपंचायतींचे आरक्षण सोडत निघालं आहे. ओबीसी राखीव भालगाव, भेंडा बुद्रुक, देडगाव, दिघी, फत्तेपूर, गोधेगाव, कांगोणी, करजगाव, खडका, कुकाणा, मंगळापूर, नारायणवाडी, रस्तापूर, घोगरगाव, चिंचबन, खुपटी, नवीन चांदगाव, भानसहिवरे, नागापूर, मुरमे, जळके खुर्द, सोनई, भेंडा खुर्द, पुणदगाव. तसेच खुला प्रवर्ग बाबुळगाव खेडा, बहिरवाडी, बकुपिंपळगाव, बेलपिंपळगाव, चांदा, देवगाव, देवसडे, गळनिंब, गेवराई, हंडीनिमगाव, हिंगोली, मक्तापूर, जेऊर, हैबती, कौठा, खरवंडी, लोहगाव तसेच माका, माळी चिंचोरे, म्हाळस पिंपळगाव, मोरिया चिंचोरे, नजीक चिंचोली, पाचेगाव, पाचुंदा, पाणसवाडी, पिचडगाव, प्रवरासंगम, रांजणगाव, सलाबतपूर तसेच शिंगवे तुकाई, शिरेगाव, सौंदाळा, सुलतानपूर, सुरेशनगर, तेलकुडगाव, उस्थळ दुमाला, वडाळा भैरोबा, वाकडी, वांजोळी, वरखेड, निपाणी, निमगाव, तरवडी, टोका, पिंपरी शहाली, खेडले, परमानंद या अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायतचे आरक्षण सोडत जाहीर झालंय. असं तालुक्यातील ग्रामपंचायतच्या सरपंच पदांचे आरक्षण सोडत झाल्यानं आता स्थानिक पातळीवरती निवडणुकीसाठी हालचाली सुरू होतील. तर या सरपंच आरक्षणामुळे कभी खुशी कभी गम असं वातावरण निर्माण झालंय. या आरक्षण सोडत प्रसंगी नेवासा तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार किशोर सानप, चांगदेव बोरुडे, अतुल भांगे आदी या ठिकाणी हजर होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.